Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. मद्यधुंद अवस्थेत पोलिसांवर मुजोरी करणाऱ्या तरुण व तरुणींवर अखेर गुन्हा दाखल करून केली अटक. महानगरपालिकेने देखील केली कारवाई. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रात्री 2:30 वाजेच्या सुमारास हॉटेल मंत्रा, प्रसाद सर्कल, गंगापूर रोड, नाशिक येथे इसम नामे मयूर अशोक साळवे, राहणार फ्लॅट नंबर 10, अभिजित पार्क, कमलनगर, पवननगर, सिडको, नाशिक, अल्तमाश गुलाम अहमद शेख, राहणार प्लॉट नंबर 11, राजीव मंजिल, आठवण हॉटेलजवळ, वडाळागाव, नाशिक व दोन तरुणी तसेच हॉटेलचे बाउन्सर अशांनी सार्वजनिक ठिकाणी बेकायदेशीर जमाव करून सार्वजनिक शांतता भंग करण्याच्या उद्देशाने गोंधळ घातला असताना त्या ठिकाणी गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील व पोलीस स्टाफ घटनास्थळी गेले असता नमूद तरुण, तरुणी व बाउन्सर यांनी पोलिसांशी हुज्जत घालून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. तसेच सदर मुलामुलींना शासकीय वाहनात बसवित असताना तेथील हॉटेलचे बाउन्सर यांनी त्यांना मदत करण्याच्या उद्देशाने पोलिसांना नमूद इसमास पोलीस ठाणे येथे घेऊन जाण्यास विरोध केला. म्हणून नमूद तरुण, तरुणी, बाउन्सर व हॉटेल व्यवस्थापक यांच्यावर गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर 36/2025, भारतीय न्याय संहिता कलम 132(2), 190, 195, 223 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 33, 131 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद आरोपी यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. तसेच हॉटेल मंत्रा व रूफटॉप हॉटेल्स व कॅफे फ्लाय मग hotel, beats cafe, hotspot cafe, Wala's cafe, heart beats cafe, cafe deluxe व स्पा सेंटर येथे अचानक भेटी देऊन तेथील अनधिकृत बांधकाम काढून घेण्याबाबत संबंधितांना ताकीद देऊन भाग पाडले. तसेच रहदारीला अडथळा होणारे फ्लेक्स, जाहिरातींचे बॅनर काढून अतिक्रमण विभागाच्या ताब्यात देण्यात आले. यांच्यावर गंगापूर पोलीस व महानगरपालिका यांनी देखील संयुक्त कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार करीत आहेत. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, निखिल पवार, मोतीलाल पाटील, शरद पाटील, गणेश रेहरे, शिवम साबळे, सतीश जाधव, समाधान आहेर, प्रवीण केदारे, निगड सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके या पथकाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.